हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहे सगळेजण? मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर थंबनेलवरून तुम्हाला समजलं की विषय काय झाला आणि काय नाही आहे. तर बऱ्याच जणांना बघितलं असेल की मी बँकेत गेले होते आणि कशासाठी गेलेले हे तुम्हाला सांगितलं नव्हतं. मी म्हटलं होतं की ने नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगे आणि त्याच्यानंतर ना आपले ब्लॉग जरा थटत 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 आले, म्हणजे दुसरे ब्लॉग आले. मेन जो ब्लॉग होता तो काय बनवायचा राहूनच गेला. तर म्हटलं चला आज ह्या ब्लॉगला आपण मुहूर्त लावून टाकूया. तर थंबनेलवरून तुम्हाला समजलं की पेमेंट आलं आहे, पण ते कशाचं पेमेंट आलं आहे कशाचं नाही आहे ते पुढे तुम्हाला ब्लॉगमध्ये समजणार आहे. त्यामुळं ब्लॉग कंटिन्यू बघा, स्किप न करता बघा, तेव्हाच तुम्हाला समजेल की ते पैसे मला कशाचे भेटलेत आणि कशाचे नाही. तर आधीच सांगते, लाडक्या बहिणीचे पैसे नाही आहेत ते, त्यामुळं तुम्हाला वाटचल वाटेल की लाडक्या बहिणीचे आहेत का काय ते, तर लाडक्या बहिणीचे पैसे नाही आहेत ते. आता पुढे बघा ते कशाचे आहेत आणि कशाचे नाही. चला बघूया पुढे. तर तुम्हाला माहीत आहे मागच्या आठ दिवसात मी माहेरी गेले होते. जे भावाचं घर बांधायचं चाललं त्यासाठी गारवा घेऊन गेलेले. तर तिथे गेल्यानंतर मी बँकेत गेले होते, पण तिथलं काही शूट घेतलं नव्हतं. असंच अचानक गेलं होतं आणि असं वाटलं नव्हतं की तसं असेल काय म्हणून. तर तिथे गेल्यानंतर वेगळंच घडलं. तर बघा काय झालं. गेले मम्मी तिकडं गारवा वगैरे केला आणि आधी आमचं बँकेत काम होतं, कारण मी अजून इकडचं आधार कार्ड वगैरे काय काढलं नाही आहे. आधार कार्ड पण नाही, बँकेचं पुस्तक नाही, म्हणजे काहीच नाही आहे. लग्नाची नोंद वगैरे केली, फक्त आधार कार्ड काढलं नाही आहे, विषयच नाही आला, त्यामुळं ते राहूनच गेलं. तर मला काय करायचं होतं, माझा जो शाळेत मी खातं खोडलं होतं, खातं खोललं होतं, जे की सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती भेटायची त्यासाठी. तर त्या बँकेच्या पुस्तकाला माझ्या पप्पाचा नंबर लिंक होता आणि तो नंबर आता म्हणजे बंदच आहे, कारण तो कोण वापरतच नाही, कारण ते फोर जी कार्ड नाही आहे आता, सगळ्याकडे फोर जी फोन आले तर फाय जी आले तर त्यामुळे ते कार्ड कोण वापरत नाही. ते बारक्या फोनमध्ये होतं बटनाच्या, तर तो बटनाचा फोन पण सोडून फो फोडूनच टाकला, म्हणजे त्याचं कामच तमाम केलं आहे तिनं. मग ते कार्ड घालायचं कशात, म्हणून एकतर मम्मी म्हटली होती की मला तू कार्ड घेऊन जा. म्हटलं माझ्याकडं ऑलरेडी कार्ड आहे या, आणि आत्ता मी जे का आहे ना माझ्याकडे जे कार्ड, ती आमच्या म बँकेला लिंक आहे, मोबाईल नंबर तो लिंक आहे. म्हटलं हे बंद करून पण चालणार नाही आणि मी कार्ड माझं कार्ड ह्यांना द्यावं तर ह्यांचं पण जे आता कामाला जिकडे तिकडं फोन ह्यांच्या तोच नंबर गेला आहे, मग फोन लावला तर ते कार्ड बंद पडणार, मग फोन नाही येणार असं म्हणणं होतं त्याचं. म्हटलं मग राहू दे, एवढं उचापती करण्यापेक्षा मी माझाच मोबाईल नंबर लिंक करून घेते असं म्हटलं होतं. त्यामुळं मी बरेच दिवस म्हणत होते की मोबाईल नंबर लिंक करायचा आहे, मोबाईल नंबर लिंक करायचा आहे. मध्ये गेले होते तेव्हा लाडक्या बहिणीचे पैसे आले, त्यामुळे भरपूर गर्दी होती आणि तेव्हा ते बंदच, फक्त पैशाची हालचाल चालू होती, म्हणजे काढणं हे करणं हेच फक्त होतं, बाकी सगळं आणि के वाय सी तेवढी होत होती, बाकी काय होत नव्हतं. त्यामुळं ते म्हटले की नाही आता नाही होणार आणि पेंडिंगला पडणार, त्यापेक्षा तुम्ही नंतरनंच या, आता काय तुमची घाई नाही आहे ना, असं होतं. मला नव्हतीच घाई, मला काय लाडक्या बहिणीचा फॉर्म वगैरे भरायचं नव्हतं, काही नव्हतं, फक्त मला करायचं होतं. कारण लाडक्या बहिणीला मी फॉर्ममध्ये बसतच नव्हते. नंतर न आधी मी म्हटलं होतं की मी भरणार, पण माझं इक तिकडचं आधार कार्ड होतं, अविवाहित म्हणून भरलं तर नंतर ना मग ते सगळं चेंज होणार, त्यापेक्षा म्हटलं राहू दे, तर काय दीड हजार रुपयानं कुठं आपण मोठं होणार आहे. भेटलं ह्याच्या आधी काय ते दीड हजार रुपयेच होतं का, त्यामुळे त्याच्या जेव्हा थोडे आपण बसणार आहे, त्यामुळे मी नाही भरला, माझ्या मम्मीने भरला. आमच्या घरात सासूबाई भरत नव्हते, त्यांना पण मी भरायला लावला, त्यांचे बँकेचं पण काम मीच करून दिलं. त्यांना पण भरपूर नऊ नऊ हजार रुपये तर भेटले असतील, कारण जे पहिलं म्हणजे दीड हजार नंतर न तीन हजार नंतर साडेचार असं काहीतरी आलं होतं हप्ता, मला पण नाही माहिती, पण त्यांना भेटलं, त्यांचं सगळं काम मी करून दिलं होतं. जाऊ दे, मला नाही तर कोणाला तरी भेटावी ही अपेक्षा असते, कारण फुकटचं का सोडायचं आहे, सरकार आपल्यालाच आपल्याकडनंच घेतं ना आपल्यालाच देतं असं आहे. मी नव्हता फॉर्म भरला. मग तेव्हा मी आधार कार्ड सॉरी बँकेचा नंबर काही लिंक केला नाही, मग ते राहून गेलं. मग आता आम्ही जाणार होतो पुसेगावच्या यात्रेच्या वेळेस, पण तेव्हा पण काय झालं, ह्यांचा ॲक्सिडेंट झाला आणि तेव्हा पण जाणं कॅन्सल झालं. लाईव्हला तुम्ही असाल तर मी सांगितलं होतं की मी जाणार यात्रेला पण, कारण माझं बँकेत काम आहे, तर आम्ही सोमवार किंवा मंगळवार गाठून जाऊ, कारण रविवारी बँका बंद असते त्या रविवारी बँका बंद असते त्यामुळं मग ते राहून गेलं. मग आता गेल्यानंतर ना सहजच मम्मीचा फोन मी प्लेटा घेतलेला तुम्हाला सांगितलं आहे का नाही माहीत नाही आहे, त्यावर जुना फोन बटनाचा द्यायचा आणि त्याच्यावरती अशा प्लेटा भेटत होत्या, तर त्या प्लेटा घ्यायसाठी मम्मीनं बारकं फोन सगळं घरातलं एकत्र केलेलं. मग त्या फोनमध्ये तो पण फोन होता जो आम्ही पहिल्यांदा वापरत होतो, म्हणजे आम्ही लहान असताना. मी लय लय जुना फोन आहे तो, माहिती आहे का, पाचवी सहावीत पण नसेल मी तेव्हाचा तो फोन आहे. मग ते फोन होता तसाच आणि बघितलं मग मी त्यात कार्ड तर आहे तसंच होतं. मग म्हटलं देऊन टाकते हे पण कशाला, म्हटलं थांब गं नको ठेवाय देऊ, त्याच्यात नंबरही आहे तर सगळं आहे तर कशाला देते, चालला तर बघूया. तर मग त्यात मी घातलं काय म्हणतात कार्ड वगैरे घा होतं पहिल्यापासूनच, बॅटरी घातली आणि असं दाबून धरली थोडी बॅटरी, कारण बॅटरी जरा फुगली होती ना त्यामुळे बॅटरी दाबून धरली आणि फोन चार्जिंगला लावला आणि स्विचअप काढलं आणि बघितलं आपला नंबर त्यात आहेत का, माझ्या मैत्रिणीचं वगैरे पण त्यात नंबर होता. मग सहजच बघता बघता गेले इनबॉक्समध्ये गेले मेसेजच्या, आणि असा मेसेज होता की आता मला तर माझ्या अकाउंट नंबर माहीत आहे, जो माझा शाळेतला अकाउंट नंबर आहे ना, जे माझं खातं आहे त्याचा अकाउंट नंबर मला माहीत आहे. तर सहज चेक करता करता ते मला दिसलं तिथं.
दिसल्यानंतर मी म्हटलं, अरे हा तर फोन बंद आहे, हा लय जुना असेल, आता तर मी शाळेत जात नाही, आता मला थोडी कशाच पैसे भेटलं असतलं. तर नीट बघितलं मी ते काय होतं सगळं व्यवस्थित बघितलं, कधी मेसेज आला हे पण बघितलं. तर मला ते पेम पैसे भेटलं होतं. सोनू प्रेग्नेंट राहिल्यानंतर ना ते काय भेटतं ना पाच सहा हजार रुपये, ते पैसे मला भेटलं होतं. मला तेव्हा भेटलं नाही तर ते आत्ता भेटलं तर ते पण आत्ता थोडे भेटलं तर आत्ता फक्त दोन दोन हजार रुपये. नाही, पहिल्यांदा दोन हजार रुपये भेटलं आणि आता राहिलेलं तीन हजार रुपये भेटलं. आशा सोडून दिली होती की भेटेल का नाही भेटेल म्हणून, पण अचानक मी मेसेज बघितला आणि मी शॉक झाले. कारण आता जिथं मी फॉर्म भरला होता ना त्याचं नाव माहीत नाही आहे काय आहे, म्हणजे काय म्हणते ती गरोदर मातांना जे लाभ भेटतो का नाही पैशाचा पाच सहा हजार रुपये त्यासाठी. तर मी इथं सासरी भरला तर तिथे काही झालं नाही सक्सेस, मग मम्मीच्या तिकडं भरला होता. तर पहिल्यांदा त्याचं दोन हजार रुपये मला भेटलं होतं आणि त्याचं मी सोनूलाच वाळं वगैरे केलं होतं, चेन केलेली गळ्यातली, म्हणजे चांदीची चेन केली होती, सोन्याची नाही चांदीची केली होती. ते पैसे मी तिलाच, ते दोन हजार रुपये मी तिलाच घालवून टाकलं. आणि आता हे तीन हजार रुपये आलं होतं. मी बघितलं नीट मेसेज कधी पडले तर ते आत्ता पडलं, तर जेव्हा पडायचं तेव्हा पडलं नाही, आत्ता पडलं तर तेव्हा आम्हाला गरज होती कोविडमध्ये का नाही सोनोग्राफी करायलाही पण पैसे नव्हतं, कारण कुठं बाहेर जायचं नाही आहे, कामं नव्हतं, काही नव्हती. तेव्हा त्या कंडिशनमध्ये पैसे भेटले नाही तर आता भेटलं तर काय फायदा, आता हे पैसे असेच खर्चून जाणार आहेत. ते तर दोन हजार रुपये त्याच्या कामी आलं. आता बघू ह्या दोन हजार रुपयाचं काय करतोय काय नाही, होईल ते होईल. तर चलो असं आता सोनूला कानातलं मी माझे पैसे घालून घेतले, म्हणजे आता तिचे पैसेच तिला गेलं म्हणायचं, कारण तिचे पैसे तर आपण खर्चूनच टाकणार आहे असं, म्हणजे गेलेतच खर्चून त्यातले निम्मे तरी जाऊ दे, तिच्याच पैसेच तिला कानातलं केलं म्हणायचं, आपण काय नाही केलं तिला. तर ते मला पेमेंट माझं मी डिलेवरीच्या वेळेस भेटतात ना पैसे, ते भेटलेलं आहे मला कितक्या लेट, मला नव्हतं माहिती. आणि जे नर्स होते ना त्यांना मी विचारलं, म्हणजे काय म्हणतात मदतनीस काय <laughs> त्यांना मी विचारलं होतं, तर ते बोलले की आता काय गॅरंटी देऊ शकत नाही, तुला पहिलं भेटलं तरी काय काय ना ते पण नाही भेटलं, भेटलं तर तुला मेसेज येईलच, तू चेक करत जा. मी तर म्हणते तो मोबाईल न्यायला आला होता ना, तो भंगारवाला होता ना, तोच धावून आल्यासारखा आला. आणि तेव्हा खरंच आम्हाला पैशाची गरज होती, कारण आता दाजी तर एकतर घरी होतं, माझ्या एकटीच्याच फोनमध्ये बॅलन्स होता, ते पण पप्पांनी मारला होता, ह्यांच्या फोनला नव्हता मारला. मी हेच म्हणलं नको मला मारायला, एक मोबाईल आहे ना, मी कुठं कामाला जातो, मला नाही गरज फोनची. मग दुकानाची उधारी हे सगळं भरपूर झालं होतं, आम्ही फक्त दवाखान्याच भागवत होतो.
घरात नव्हतेच काहीच काहीच पैसे नव्हते म्हणजे तसं म्हणायला गेलं तर. तर म्हणतो ना, देवाने एक मार्ग बंद केला तर दुसरा मार्ग देत असतो, ते उघडत असतो, म्हणजे तसंच काहीतरी झालं. भेटले आणि हे यांनी बॅलन्स मारला, यांच्या गोळ्या संपल्या होत्या, मग त्या गोळ्या पण आणल्या, गेले. ह्यांना गोळ्या पण भेटणार नव्हत्या कारण त्यांचा हात पण दुखत होता. मी तुम्हाला सांगितलं असेल दोन दिवस कामाला गेलं होतं ते, पण हाताला हिसका पडल्यामुळे तो हात दुखायला लागला. तर गोळ्या खाल्ल्यानंतर ना आता आहे बारा, थोडीशी सूज वसरत आली, आले वसरत. तर होती गरज पैशाची तर देवाने दिले, कुठून को कुठून होईना पण दिले. आम्ही आशा सोडली होती पण दिले देवाने. तर असो. आणि मला कमेंट येत होते की ॲपची नावं सांग, तर पुढच्या ब्लॉगमध्ये ते सांगेल मी. पण त्याच्यात पण ना असं असतं की आपण एजन्सी वगैरे जॉईन करावी लागते, तर ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये डिटेल्समध्ये सांगेन. पण प्रॉफिट भेटतं चांगल्या बऱ्यापैकी भेटतं. आणि असं काही नाही आहे तिथे काहीच करावं लागत नाही, व्हिडिओ वगैरे काहीच टाकावं लागत नाही, तर काहीच नाही. एकदम मस्त लाईव्हला जायचं आणि बोलत बसायचं एवढंच काम असतं. आणि ते पैसे काय आपल्याला जास्त जनरेट पण करावं लागत नाही, डायरेक्ट आपल्या फोनपेवर तरी, नाही तर ज्यांच्याकडे फोनपे नाही आहे त्यांच्या अकाउंटमध्ये तरी असं होतं. तर छान आहे ॲप ती, तर मी सांगेल तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. कारण तुम्हाला नुसते ॲपची नावं सांगून काय फायदा, तुम्ही ॲप ओपन करणार, तुमचं अकाउंट बनणं म्हणजे एक चॅनल ओपन करणार, त्यात एवढंच करू शकतो मी. पण त्यासाठी पण पुढं आहेत प्रोसेस काय काय. आता हे कसं यूट्यूबचं वाईट स्टुडिओ घ्या, वॉच टाईम कंप्लीट करा, सबस्क्रायबर कंप्लीट करा, गुगल ॲडसेन्ससाठी अप्लाय करा, टेन डॉलर करा, नंतर ना शिफ्ट वगैरे शिफ्ट कोड वगैरे टाका, ह्या सगळ्या प्रोसेस असतात ना. तसंच तिकडे पण थोडीशी प्रोसेस आहे, म्हणजे की फक्त एजन्सी जॉईन करायसाठी थोडीशी आठ दिवस लागतात, पण ते होऊन जातं. तोपर्यंत आपण आपलं त्याच्यावर काम सुरू करू शकतो. कारण जे कॉईन भेट कॉईन्स जरी भेटतेत ना ते आपल्या काय म्हणते फोनपेवर किंवा अकाउंटवर येत असतात. तर असो ब्लॉग खूप मोठा होतो आहे, तर तुम्हाला समजलं असेल कशाचं पैसे भेटले. जेव्हा गरज होती तेव्हा नाही भेटले, पण आता पण गरज होती तेव्हाच दिले. जेव्हा जास्त गरज नव्हतीच तेव्हा मी म्हणेन डिलेवरीच्या वेळेस, आता खरी गरज होती. कारण आता जर पैसे नसते तर दाजींना गोळ्या पण भेटल्या नव्हत्या, असं झालं होतं. आणि साहेबांना सारखं सांगणं, सारखं सारखं मागणं दाजींना आवडत नाही, असं काम आहे. तर चलो, प्रेग्नेन्सीमध्ये तर निबार हालत झाली होती, त्याची तुम्हाला नेक्स्ट सांगेल मी कसं होतं माझं ते आयुष्य बेकार होतं. तर चला असू देत, व्हिडिओ आवडला तर एक नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. Bye bye.